जागा मोकळी करायची आहे. ज्या बाईंच्या अंगात वारं आलेलं आहे.
जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा देवी महाकाली आईच्या पालखीचा असणार आहे. आज देवीची पालखी वेत्ये बाऊल येथे जाणार आहे, म्हणजेच देवीच्या माहेरघरी. संपूर्ण व्हिडिओ हा पालखीवरती आधारित असणार आहे. पुढे जाऊन तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल की पालखी कशाप्रकारे वेत्यामध्ये नेली जाते, वेत्ये जे बाऊल हे ठिकाण आहे त्या ठिकाणी नेली जाते. आपल्या आईचं मंदिर, देवी महाकालीचं मंदिर, आणि पाहू शकता हा जो परिसर आहे मंदिराच्या भोवतीचा तो कसा सारवलेला आहे, म्हणजे शेणाने सारवलं आहे पूर्ण हा चिऱ्याचा परिसर आणि पूर्ण स्वच्छता केली आहे मंदिराच्या अवतीभोवती. पहा, ही आहे आपल्या देवीची जुनी पालखी. ही पालखी आहे ना, आपण जेव्हा बाहेर जातो, देवी जेव्हा बाहेर जाते गावाच्या बाहेर, चतुर्सीमा म्हणा किंवा माहेरी म्हणा बाऊलमध्ये किंवा अजून कुठेही देवीच्या ठिकाणी, तेव्हा आपण ही पालखी वापरायचो. ही खूपच जास्त जुनी पालखी आहे, पाहू शकता. पण जे लाकूड काम आहे खूप कोरीव काम आहे आणि खूप चांगलं आहे अजूनसुद्धा. ही आहे जुनी पालखी, ही आहे आपली नवीन पालखी जी आपण आता आज न्यायची आहे. खाली घ्या, खाली घ्या, थोडी मागे घेऊया. अशा प्रकारे आपल्या दोन्ही पालख्या स्वच्छ पुसून धुवून वगैरे झालेल्या आहेत. ही आहे जुनी पालखी आणि ही आहे आपली नवीन पालखी जी आज आपण स्वारीला नेणार आहोत वेत्यामध्ये. ही जुनी पालखी आणि हे सर्व आपले आडिवरेकर आणि सकपाळ मानकरी बंधू पालखीचे.
मगाशी पाहिलं तुम्ही, आपण पालखी धुवून वगैरे घेतली आणि आत्ता 11 वाजले आहेत आणि आता पालखीला सजवायला घेतलं आहे. म्हणजे पाहू शकता मगाशी जी आपण पालखी होती त्यापेक्षा किती बदल झाला आहे. आतमध्ये गादी वगैरे टाकले आणि ते गोंडे वगैरे पण लावलेले आहेत आणि अजून बरंच काम बाकी आहे पालखीचं सजवायचं. अशा प्रकारे ही पालखीची सजावट चालू आहे आणि यामध्ये अजून बरंच काही करायचं आहे, जसं की वरती पूर्ण असं कवरिंग येईल, त्यानंतर मग लाईट वगैरे बसवली जाईल. आता पालखीची वरची पिंजरी बसवलेली आहे, ह्याला आम्ही पिंजरी म्हणतो. आणि आता त्याच्यावरती मग फुलांची जाळी बसवली जाईल, ती आता तुम्हाला पुढे बघायला मिळेल.
तिकडे तिकडे काढ आहे.
आता हे सर्व आहेत ना, हे ढोल सजवून ठेवलेले आहेत, बघू शकता ढोलाला कशा प्रकारे हे कापड वगैरे लावलं आहे वेल्वेटचं आणि प्रत्येक त्या कापडावरती लिहिलेलं आहे श्री महाकाली प्रसन्न. असे हे आपल्या देवीचे ढोल आहेत. आणि ते ताशा हे बघा, मंग्या का दाखवतात आपल्याला कशा प्रकारे लिहिलेलं आहे ते श्री महाकाली प्रसन्न. तर हे ढोल आज वादनासाठी वापरले जातील. देवळामध्ये ढोल वाजवायला सुरुवात झाली आहे, कानावरती ढोलांचा आवाज येतोय. पालखी जाण्याचा मार्ग अशा प्रकारे आहे. पालखी कधीही चांगल्या रस्त्याने जात नाही. चांगला रस्ता इन the sense म्हणजे डांबरी रस्त्याने वगैरे जात नाही. डांबरी रस्ता हा थोड्यापर्यंतच आहे, म्हणजे कोंब्यापर्यंत. कोंबे गावातून नंतर आहे ना घाटीनेवरती आपली पालखी जाणार आणि मग अशी ती कातळावरून मग वेत्याच्या हद्दीत पुढे जाईल कातळावरून, असा तिचा मार्ग आहे. आणि ज्या मार्गाने पालखी जाणार आहे त्याच मार्गाने पालखी रिटर्नसुद्धा गावामध्ये येणार. पण जेव्हा पालखी येईल तेव्हाही आपल्या या घरांच्या तिकडच्या मागच्या बाजूने येणार आणि मग ती वज्रावर जाणार आणि वज्रावरून मग मंदिरामध्ये येणार. पालखी आता पूर्णपणे सजवून झालेली आहे आणि पालखीमध्ये मुखवटेसुद्धा लावले गेले आहेत. इथे जर आपण पाहताय तो मुखवटा आहे श्री नगरेश्वर देवाचा आणि या बाजूला जे सर्व मुखवटे आहेत ते महालक्ष्मी, महासरस्वती आणि तो मुखवटा आहे महाकाली देवीचा आणि त्या बाजूला आहे रवळनाथ देवाचा. असे हे 4 मुखवटे आणि या बाजूला 5वा मुखवटा, असे हे सर्व मुखवटे आतमध्ये लावले गेले आहेत आणि ही पूर्ण पालखी सजवली गेली आहे.
त्याला मध्ये बसवा.
स्त्रियांनी जागा मोकळी करायची आहे. ज्या बाईंच्या अंगात वारं आलेलं आहे त्या इथली जागा सर्व खाली करायची आहे. अब्जागीरवाले, ढोलवाले त्यांना यायला जागा द्या. अब्जागीरवाले, निशानवाले, ढोलवाले त्यांना जागा द्यायची आहे. रस्ता द्या, रस्ता द्या. दोन्ही साईडला असले तर घेऊन द्या, दुकान द्या.
तर मंडळी पाहिलात तुम्ही कशा प्रकारे पालखी बाऊल येथे आणली गेली. बाऊल हे आपल्या वेत्यामधलं ठिकाण आहे, पुन्हा एकदा मी उल्लेख करून तुम्हाला सांगतो. हे बघा, आत्ता आपण पोहोचलो आहोत कड्यावरती. समोर बघा अर्धी मंडळी पुढे गेलेत आणि आपण आता जातोय, कारण की पायामध्ये चप्पल नाही आहेत. आणि हा सगळ्यात मेन गोष्ट सांगायची म्हणजे जे सेवेकरी बंधू आहेत ते कोणीच चप्पल वापरत नाहीत, कारण की आपला देवीचा मान आहे तो मिळतोय, खूप मोठी गोष्ट आहे त्यामुळे. आणि अशा प्रकारे आम्ही बिना चपलेचे जातोय. आणि ह्याला कोचा म्हणतात. ह्या बघा, ह्या कोचा असतात काटेरी, ह्या पायामध्ये घुसतात. आणि आम्ही हे असे बिना चपलेचे जे फिरतो त्यांच्यासाठी हा मोठा धोका असतो. पण एक देवीची कृपा आणि आपली श्रद्धा पण म्हणायला हरकत नाही की ह्या ज्या कोचा आहेत ना, ह्या पायाला लागत नाहीत. म्हणजे लागतात नाही असं नाही, पण तेवढ्या तीव्रतेने वेदना होत नाहीत. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही कड्यावरती आलो आहे. कड्यावरती म्हणजे तुम्हाला दाखवतो, हा कड्याचा भाग आहे आणि समोर हा समुद्र आहे. आणि तुम्हाला एक खास गोष्ट दाखवतो कड्यावरची, ती म्हणजे इथे आहे ना ह्या भूभागाला मोठी भेग पडलेली आहे. ही बघा, ही मोठी दरी आहे. आता हे जे पाहत असाल ना, ही मोठी दरी आहे या भूभागाला पडलेली. आता हे खूप नैसर्गिकच सौंदर्य पाहायला म्हणून हरकत नाही म्हणते, पण इथे जाण्याची काही सुविधा नाही आणि ते कोणी जाऊ पण शकत नाही, कारण की तुम्ही बघताय किती रिस्की आहे. या भागाला कडा असं यासाठी म्हटलं जातं कारण की ही जी कडा आहे ना, त्या कडेवरून हा जो व्ह्यू दिसतो किती सुंदर आहे बघा. आणि पूर्ण हा असा कडेचाच भाग आहे आणि इथून हा असा पार्ट एकदम जबरदस्त आहे, मनमोहक, सुंदर.
आता इथे सर्व भाविक आहेत, ते ओटी भरण्याचं काम चालू आहे. ह्या सर्व महिला आता ओटी भरण्यासाठी लाईनमध्ये उभ्या आहेत. म्हणजे वेत्ये ग्रामस्थ, कालिकावाडी, कोंबे सर्व महिला आलेल्या आहेत. आणि ही जे इथे आतमध्ये ना एक गुहेसारखा भाग आहे, तिथे देवीचे मुखवटे लावले गेले आहेत आणि तिथे मग ओटी भरली जाते आणि तिकडे आपल्या देवीची आतमध्ये पालखी आहे. आता 6 वाजले संध्याकाळचे आणि ओट्या फार फार तर एक दोनच बाकी आहेत, बाकी ओट्या आता संपत आल्यात. त्यामुळे पालखी आता परत निघेल इथून आणि पालखी आता ज्या रस्त्याने आपण आलो होतो त्याच रस्त्याने पालखी आता परत आडिवऱ्यामध्ये जाणार आहे. फक्त थोडा लेट झाला आहे कारण की आता तुम्ही पाहू शकता 6:15 वाजायला आलेत आणि आता काळोखसुद्धा पडेल, त्यामुळे लवकरात लवकर पालखी आता आपल्या गावामध्ये नेतील. आणि खास गोष्ट म्हणजे परत एकदा वज्रावरती पालखी थांबेल, जिथे आपली होळी थांबते त्या ठिकाणी पालखी थांबणार आणि तिथे सुद्धा मग आपल्या आडिवरे गावातील किंवा इतर जे काही ग्रामस्थ असतील ते येतील आणि मग तिथे ओट्या भरतील. 6:30 वाजलेत आणि तुम्हाला मी आता आहे ना एक सुंदर नजारा दाखवतो. हा बघा किती सुंदर नजारा आहे. आणि या बाजूला आहे आपली आईची पालखी आणि ओट्या संपल्या आहेत, त्यामुळे आता पालखी वरती घेत आहेत, म्हणजे मुखवटे लावायला घेतील पुन्हा जागेवरती आणि मुखवटे लावले जातील आतमध्ये. देवीचे मुखवटे आता पालखीमध्ये लावले जात आहेत. मी खाली यासाठी गेलो नाही कारण की खाली आधीच गर्दी आहे. इथून आता पालखी येईल वेत्यातून आणि मग इथून आपल्या हातात ते देतील, कारण की इथपर्यंत आपल्या पेठेतली माणसं पालखी आणतात आणि इथून पुढे मग वेत्यातल्या लोकांची सीमा चालू होते, हद्द.
नारळ देऊन भेटून झाल्यानंतर पालखी आधी गाराणं पहिलं वाड्या जाधव कोण? चला पुढे या, चप्पल काढा पायातले. महाकाली मातेचा, महाकाली वाडापेठ खोत.
खिरापत.
एक इकडे एक खिरापत. हा नारळ घ्या, खोतांच्या हातात द्या. तुम्ही पालखी त्यांच्या हातात द्या. गळा भेट करा. राम राम म्हणा आणि राम राम. आता ताब्यात, आता पालखी ताब्यात घ्या. बॅटरी लावा, ती कनेक्शन.
अरे पण ती बसवणार कशी लगेच? कूलर आहे तो.
अभी अभी खाली दाब रे, खाली दाब, खाली दाब नाही हा दाब, हा असा दाब. नाही नाही पद्धत नाही सुटणार. चल येऊ दे, येऊ दे, अभि अभि ए चल, येणार येणार बाबू. खालून हा असं उचला सर.
बरोबर आहे,
बरोबर आहे, बरोबर आहे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, आली. महाकाली माते की जय. खालून घ्या, खालून घ्या, इथे खालून घ्या.
चलो महाकाली माते की जय.
पालखी आता कालिकावाडी गावामध्ये आलेली आहे आणि बघू शकता पूर्ण ग्रामस्थ आता सगळे गावातले मंडळी आता ओट्या भरण्यासाठी वगैरे येतील. आणि या आपण घाटीने वरती गेलो होतो, याच घाटीने आता परत खाली आलोय आणि इथे पालखी आपली थांबली आहे. इथे ओट्या भरून झाल्या की मग पालखी परत मग या रस्त्याने खाली जाणार वाडापेठ. आत्ता रात्रीचे आहेत ना, रात्रीचे 10:41 झाले आहेत आणि आता आम्ही आहेत वज्रावरती, जिथे आपली होळी येते ना वज्रावरती, त्या परिसरात आता आपण आलो आहोत. आणि आता पालखीसुद्धा तिथेच येईल. तुम्हाला मी दाखवतो पालखी कुठून येईल ते. वरतून ज्या लाईट्स दिसत आहेत ना, तुम्ही ते पाहू शकता त्या बाजूला, त्या ज्या लाईट्स आहेत तिकडून आपली पालखी येते, म्हणजे स्वारी येते. आणि अशी ही स्वारी येणार आणि इथे वज्रावरती जाणार. बघ, आता पालखी वज्रावरती आलेली आहे, पाहू शकता. फटाक्यांची पण आतिषबाजी होते तिकडे त्या बाजूला जोरदार. आणि इथे पूर्ण जेवणाची व्यवस्था केली आहे. आणि आता इथे वज्रावरती महिला मंडळ ओट्या भरून घेतील आणि तिथे समोरच आपली पालखी ठेवलेली आहे महापुरुषाच्या झाडासमोर. तर अशा प्रकारे मी आलेलो आहे आता घरी. खरं तर वाजलेत आत्ताचे 11च, पण मी लवकर घरी आलो आहे कारण की आपली पालखी वज्रावरती आली आहे. वज्रावरती ओट्या वगैरे भरल्या जातील आणि त्यानंतर मग पालखी आपल्या पेठेतल्या रस्त्याने आपल्या मंदिरामध्ये येईल, आई महाकालीच्या मंदिरामध्ये. पण येता येता जेवढ्या पण गावातल्या महिलांच्या ओट्या वगैरे आहेत त्या सर्व भरल्या जातील, त्या पाया वगैरे पडतील. त्यानंतरच मग आपली पालखी मंदिरामध्ये स्थापन होईल. स्थापन नाही होणार, मंदिरामध्ये येईल. आणि मग मंदिरामध्ये जशी सकाळी तुम्ही पाहिलात तिथे ठेवली होती अशी मध्यभागी ठेवली जाईल. त्या सर्वांनंतर मंदिरामध्ये जर कोणाला पाया पडायचं असेल तर ते केलं जाईल. तर मंडळी पाहिलात तुम्ही आई महाकालीची पालखी कशा प्रकारे तिच्या माहेरी गेली होती बाऊळ येथे. खरं तर हा व्हिडिओ खूप आधीच आला असता यूट्यूब चॅनलवरती आपल्या, पण काही तांत्रिक कारणांमुळे म्हणजे व्हिडिओचे काही फुटेजेस वगैरे रिमूव्ह झाले होते, मग ते परत रिकवर करण्यामध्ये टाईम गेला, त्यामुळे हा व्हिडिओ खूप लेट आला आहे. तर त्यासाठी एक क्षमा असावी. आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल कारण की खूप सुंदर असा आपला पालखी सोहळा होता देवीचा. तर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. काही माहिती वगैरे चुकली असेल तर क्षमा असावी, कारण की जेवढी मला माहिती होती तेवढी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. जर काही तुम्हाला अजून इतर माहिती असेलच तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा ती किंवा दुरुस्त करा. आणि हां, व्हिडिओ शेअर करा. थोडा लेट आला आहे पण नक्कीच तुम्हाला आवडेल, तुम्ही सर्वांपर्यंत शेअर करा. भेटूया नवीन पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.